आमच्या मागण्या मान्य करा. पटेलकर साहेबाला निलंबित, शेळके साहेबाला निलंबित. लांबोटी सीना नदीकाठच्या सर्व शेतकऱ्याच्या डीपी बसवून तात्काळ, शेतकऱ्याच्या डीपी बसवून तात्काळ. आज लांबोटी दादा फाउंडेशन यांच्या वतीनं शेतकऱ्यावर अन्याय व अत्याचार होण्यासाठी आज गेट बंद आंदोलन केलेलं आहे. सदरहून लांबोटी सीना नदीकाठ अतिवृष्टीमुळे संपूर्ण डीपी पडून वाहून गेलेले आहेत, तारा गेलेले आहेत, पोल गेलेले आहेत, लक्ष गेलेले आहेत. या सर्व भरपाईसाठी गेले 4 महिने झालं आम्ही मोहोळ MSEBला हेलपाटे मारतोय, लेखी पत्र देतोय, पण अद्याप त्यांनी कुठल्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाही. शेवटी आमचा अंत संपलेला आहे. शेतकऱ्याच्या हातातील पिकं वाळून चाललेले आहेत. त्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आज गेट बंद आंदोलन केलेलं आहे. तरी मोहोळचे MSEBचे साहेब फक्त गोड बोलतात, टाळाटाळ करतात. त्यांना प्रत्यक्षात शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही. AC ऑफिसमध्ये बसून त्यांचं हे काम चालू आहे. तरी आमच्यावरील अन्याय तात्काळ दूर करावा यासाठी आम्ही सर्व शेतकरी आज इथं.